Hello hello hello. Social मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी घडत असतात. या माध्यमातून फसवणुकीचे अनेक प्रकार उघडकीस आलेत. marathi malika अभिनेत्रींबाबतही अशा गोष्टी अनेकदा घडल्यात. मेसेजेसच्या माध्यमातून आणि मानसिक विकृत व्यक्ती अश्लील फोटो आणि व्हिडिओची मागणी करत असतात. मुलींना तर अशा गोष्टींचा अनेकदा सामना करावा लागतो. असाच काहीसा अनुभव मालिका अभिनेत्रींनी घेतला आहे. झी मराठी वाहिनीवरील सुरू असलेली छत्तीस गुणी जोडी ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. या मालिकेतील अभिनेत्री surabhi bhave हिला गेल्या काही दिवसांपासून एक व्यक्ती त्रास देत होता. हा व्यक्ती सुरभीला मेसेजेस करून अश्लील व्हिडिओ, सेक्सी फोटोंची मागणी करू लागला. मात्र सुरुवातीला विकृत व्यक्ती म्हणून सुरभीने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. मात्र त्यानंतर हा व्यक्ती अश्लील व्हिडिओ तिला मेसेजेस करू लागला. अश्लील भाषेत तिच्याकडे वेगवेगळ्या गोष्टींची मागणी करू लागला. त्यानंतर या व्यक्तीला असेच सोडले तर हा व्यक्ती अजून त्रास देईल म्हणून सुरभीने त्याचा चोख समाचार घेण्याचा निर्णय घेतला. जो व्यक्ती सुरभीला त्रास देत होता त्या व्यक्तीच्या नावाचा उल्लेख करत सुरभीने त्याने केलेले मेसेजेस सोशल मीडियावर शेअर केले. सोबतच त्याचा खरपूस समाचार घेत सोशल मीडियावर अशा व्यक्तींना उघडं नागडा केलं जाईल अशी चपराकच लावली, जेणेकरून अजून कोणीही अशी मागणी आणि असे कृत्य करणार नाही. सुरभीची ही पोस्ट सध्या सेलिब्रिटी विश्वात चांगलीच चर्चेत आली आहे आणि त्यावर अनेकांनी प्रतिक्रिया देत अशा व्यक्तींची चांगलीच कान उघडणी केली असंही म्हटलंय. आपल्या पोस्टमध्ये surabhi म्हणते की या सुधीर ताकालकर यांनी मला अनेक वेळा अश्लील व्हिडिओ पाठवले, पण मी सतत दुर्लक्ष केलं. पण ह्या दोन दिवसात पुन्हा पाठवले, मग मी रिप्लाय दिला. जो रिप्लाय दिलाय तो सुद्धा यात आहे. त्यांच्या आईचा ह्यात अवमान करणे हा उद्देश नव्हता, पण त्यांना झोंबलं ते. अशा समस्त पुरुष वर्गाला सांगते, तुमची आई बहीण ही स्त्री आणि बाकी बायका काय तुमच्या मालकीच्या असतात का? नीच लोक हो. इथून पुढे असे मेसेजेस केले तर प्रत्येकाला असं स्क्रीनशॉट पोस्ट करून सामाजिक नागडा केलं जाईल याची नोंद घ्यावी. पी एस याहून मला सभ्य भाषा वापरता येत नाही असंही त्यामध्ये म्हटलेलं आहे.